ते पांच पांडव हैं।
हाँ, ये माता द्रौपदी हैं, ये माता कुंती हैं, ये नकुल हैं, ये सहदेव हैं, ये बीच में धर्मराज युधिष्ठिर हैं, ये भीमसेन हैं, ये अर्जुन जी हैं, अर्जुन जी का पुत्र अभिमन्यु है, ऊपर कृष्ण भगवान।
कौन कौन से? हाँ जी। हाँ जी। अच्छा अच्छा।
bodhgaya ब्राह्मण मुक्ती आंदोलन हे फक्त एक आंदोलन असून बौद्ध संस्कृतीच्या प्राचीन सांस्कृतिक वारसा जपण्यासाठीचे हे आंदोलन आहे. हे आंदोलन बौद्ध संस्कृतीचे धार्मिक अस्तित्व टिकवण्याचे आहे. हे संवर्धन आणि संरक्षणाचे आंदोलन आहे. जय भीम, नमो बुद्धाय. मी रुपाली जाधव, the greatest मध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. गेल्या पंधरा दिवसापासून बिहार येथील महाबोधी बुद्ध विहार वाचवण्यासाठी बौद्ध भिक्खू रात्रंदिवस आंदोलन करताना आपण पाहिला असेल. नक्की हे आंदोलन कशासाठी आहे ते जाणून घेऊया. bodhgaya हे भारत देशाच्या बिहार राज्यातील एक ऐतिहासिक स्थान आहे. बिहारच्या गया जिल्ह्यात गया शहरापासून पंधरा किमी अंतरावर असलेल्या bodhgaya हे येथील महाबोधी मंदिरासाठी जगप्रसिद्ध आहे. येथील बोधी वृक्षाच्या खाली बसून भगवान Gautam buddha आंना ज्ञानप्राप्ती झाली होती. bodhgaya, कुशीनगर, लुंबिनी व सारनाथ ही बौद्ध धर्मातील चार सर्वात पवित्र स्थाने आहेत. दोन हजार दोन साली महाबोधी मंदिराला युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थाने या यादीमध्ये स्थान मिळाले. bodhgaya हे बौद्ध धर्मातील सर्वात पवित्र स्थळ मानले जाते. बुद्धांच्या काळात उरुवेला म्हणून ओळखल्या जाणाऱ्या हे लीलाजन नदीच्या काठावर सम्राट अशोकांनी हे महाबोधी विहार बांधले होते. या महाबोधी महाविहारात हिंदू संस्कृतीप्रमाणे काही पूजा अर्चा सुद्धा होत आहेत. याचे व्हिडिओ सध्या व्हायरल होताना आपण पाहत आहोत.
अरविंद मिश्रा, आप पच्चीस वर्षों से यहाँ पे है। अच्छा, तो यहाँ पे पूजा करते हो शिवलिंग की? ऐसे जैसे ये हिंदू मान्यता का है, ये बौद्ध मान्यता का है, तो आपको नहीं लगता कि यहाँ जो बुद्ध परिसर है उसमें हिंदू मान्यता का कोई मतलब नहीं है?
नहीं नहीं, ऐसा तो कुछ कहीं कोई बात में है नहीं।
जैसे कि राम मंदिर बना है अयोध्या में, तो राम मंदिर में बुद्ध की प्रतिमा है?
ना।
नहीं है ना? यहाँ पे पिंड होता है। कब से करा रहे हो?
यहाँ फिर हम हमको लगता है कि दो हज़ार दस से
हाँ, दो हज़ार दस से पिंड करा रहे हो। तो ये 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 बुद्ध विहार तो बुद्ध के ज्ञान प्राप्ति का स्थल है।
आता है, यात्री करवाते हैं। ज्ञान प्राप्ति का स्थल वहाँ है।
और ये पूरा परिसर है, देखो उधर भी ये पूरा परिसर है, तो इस परिसर में तो बौद्ध लोग होते हैं। तो ये ये पिंड कौन सी मान्यता में होते हैं? हिंदुओं की है ना?
हाँ, पितृ
तो हिंदुओं की मान्यता के लिए आपको कहाँ कराना चाहिए? काशी में कराना चाहिए, मथुरा में कराओ, तो गया में तो बहुत बड़ी जगह है ना, गया में पूरा शहर आता है, गया में ये आता है क्या?
मैं यहाँ गया में भी गया में भी हर जगह भी होता है।
इस शास्त्रों में ये तो बुद्ध का परि महा, महासंबोधि स्थल है,
नहीं, हम यहाँ बचपन से जब से हमारे बाप आए, दादा आए, मैं भी आ रहा हूँ यहाँ।
क्योंकि इसलिए आ रहे ना क्योंकि बौद्ध समाज नहीं जागा, बौद्ध समाज को पता नहीं था। राम मंदिर में जाके कोई नमाज पढ़ेगा अच्छा लगेगा है? बताइए आप। कोई जाके विष्णु के मंदिर में जाके चर्च की घंटी बजाएगा अच्छा लगेगा आपको? तो ये पवित्र स्थल पूरी दुनिया में बुद्ध के नाम से फेमस है, प्रसिद्ध है। पूरी दुनिया के लोग यहाँ बुद्ध को नमन करने आते हैं। वो आपको देखेंगे क्या सोचेंगे कि भाई ये हिंदू मान्यता के लोग हैं, बौद्ध मान्यता के स्थल पे लोग आए हैं।
आता महाबोधी महाविहार कायदा काय आहे तो समजून घेऊया. महाबोधी महाविहार अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नास बिहार राज्य सरकारने bodhgaya येथील महाबोधी महाविहाराच्या व्यवस्थापनासाठी लागू केलेला एक कायदा आहे. या कायद्याच्या अंतर्गत महाविहाराच्या देखरेखीसाठी आणि व्यवस्थापनासाठी नऊ सदस्यीय समिती स्थापन करण्यात आली, ज्यामध्ये चार बौद्ध आणि पाच हिंदू सदस्यांचा समावेश आहे. समितीचे अध्यक्ष जिल्हाधिकारी हे सुद्धा हिंदू आहेत. महाबोधी महाविहार हे बौद्ध धर्माचे पवित्र स्थान असल्याने त्यांच्या व्यवस्थापनात बौद्धांचे बहुमत असावे, त्यामुळे त्यांनी या कायद्यात सुधारणा करून व्यवस्थापन समितीमध्ये बौद्धांचे बहुमत करण्याची मागणी केली. याआधी एकोणीसशे पंच्याण्णव साली सुद्धा या संदर्भात आंदोलन करण्यात आलं होतं. हे आंदोलन शहाऐंशी दिवस चाललं होतं. या मागणीच्या समर्थनार्थ त्यांनी विविध आंदोलने आणि याचिका दाखल केल्या. महाबोधी महाविहाराच्या व्यवस्थापनाबाबत बौद्ध शास्त्रज्ञ आणि धर्मगुरूंची मते महत्त्वाची आहेत. भंते आनंद यांच्या मते महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात नसल्यामुळे बौद्ध धर्मीयांच्या धार्मिक अधिकारांवर परिणाम होतो. त्यांच्या मते महाविहाराचे व्यवस्थापन बौद्धांच्या नियंत्रणाखाली असावे, जेणेकरून बौद्ध परंपरा आणि अनुष्ठानांचे पालन योग्य प्रकारे होऊ शकेल. तसेच काही शास्त्रज्ञांच्या मते महाबोधी महाविहारावर ब्राह्मणवादी प्रभाव वाढत आहे, ज्यामुळे बौद्ध धर्मियांच्या धार्मिक स्वातंत्र्यावर परिणाम होतो. त्यांच्या मते महाविहाराचे व्यवस्थापन बौद्धांच्या हाती देणे आवश्यक आहे, जेणेकरून बौद्ध संस्कृतीचे संवर्धन आणि संरक्षण होऊ शकेल.